गणपती उत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना एस टी महामंडळाने लावलेली तीस टक्के अतिरिक्त भाडेवाढ अखेर मागे घेण्यात आली आहे. या निर्णयाच्या विरोधात मुंबईतील गणेश भक्त कोकणवासी प्रवासी संघाने दीपक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन केले. हे आंदोलन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ भाडेवाढ रद्द करण्याचे आदेश दिले. हा निर्णय पूर्वसूचना न देता लागू करण्यात आल्याने प्रवाशांमध्ये नाराजी होती. या यशस्वी लढ्यात भास्कर चव्हाण, अनिल आगरे, रणजित बारबटकर, गणेश फिळसे यांचाही मोलाचा सहभाग आहे.
साजरा करतोय म्हणून तुम्हाला बोलवलेलं आहे. कारण कधी कधी असं वाटतं की एस टी महामंडळ नक्की आपल्याला काय करतं, कशासाठी करतं. गौरी गणपतीसाठी गाड्या देत असताना पंधरा टक्के सवलत मिळेल असं त्याने पहिले जाहीर केलं. विंडोवर बुकिंग करतो त्याला पंधरा टक्के सवलत आणि ग्रुपधारक करतो त्याला तीस टक्के अधिवाढ. हा मुद्दाच मुळात पटण्यासारखा नव्हता. हा मुद्दा जो आहे हा मुद्दा खोडून टाकण्यासाठी मुळे ही भाडेवाढ एका दिवसामध्ये रद्द झाली. हा आमचा जसा यश आहे तसं त्याच्यात तुमचा सहभाग आहे. आता ही भाडेवाढ करत असताना परिवहन मंत्रात एस टी तोट्यात आहे म्हणून ही भाडेवाढ करावी लागली. एस टी तोट्यात आहे ती फायद्यात जाण्यासाठी भाडेवाढ हा एकच प्रश्न नाही, प्रस्ताव नाही, त्यासाठी अनेक कारणं आहेत. कारण प्रवाशामुळे कधीही येतो आणि ही गाडी एस टीपेक्षा खूप चांगली असते. आणि असं असताना आम्ही म्हणतो एस टी तोट्यात आणि खाजगी खाजगी वाहतूकदार फायद्यात, असं असता का म्हणे. आता हे करत असताना आम्ही हा हे जे आंदोलन आहे हे आम्हाला आंदोलन नवीन नव्हतं. आणखी काही पंधरा वर पंचवीस वर्षापूर्वी असंच पंचवीस टक्क्याची भाडेवाढ लावली होती आणि त्यावेळी आम्ही दोन दिवसाचं आंदोलन केलं होतं आणि भाडेवाढ रद्द केली होती. पंचवीस वर्षाच्या नंतर पुन्हाही आली. आणि ही भाडेवाढ करताना संदर्भ कुठचा देत आहेत तर दोन हजार पंधरामध्ये शासनाने व्यवस्थापकीय संचालकाच्या काय अधिकारात भाडेवाढ करण्याची त्यांना सवलत दिली. मग दोन हजार पंधरापासून दोन हजार सव्वीस पर्यंत तुम्ही पंचवीस पर्यंत तुम्ही का थांबलात? काय गरज होती? मग अगोदर का नाही तुम्ही केली?
मुंबईहून निघालेल्या मीरा भाईंदर महामार्गावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांचे अनोखे आंदोलन पार पडले. मीरा भाईंदर महामार्गावरील खड्ड्यांमध्ये गाजर आणि मुळ्यांचे हुक बनवून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मासे पकडण्यास सुरुवात केली. येथील सरकार हे खड्डे भरू शकत नाही असे मनसे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे एक अनोखे आंदोलन करून प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते मीरा भाईंदर महामार्गावर दररोज अपघात होत आहे आणि अनेक लोकांचा मृत्यू होत आहे. याला प्रशासन जबाबदार आहे. प्रशासनाने हे खड्डे भरावेत. या आंदोलनाद्वारे प्रशासन जागे व्हावे आणि महामार्गावरील खड्डे लवकरात लवकर भरावेत अशी कार्यकर्त्यांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे.
खड्ड्यांसोबत काय आहे?
आम्ही नेहमीच महाराष्ट्र नवनिर्माण सेना युनिक आणि वेगळ्या पद्धतीचे आंदोलन करत असतो आणि त्या आंदोलनाचा रिझल्टसुद्धा आम्ही देत असतो. आपण बघितलं असेल तर हा वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आहे आणि या हायवेवरून अनेक महाराष्ट्रातील नेते, आयुक्त, पदाधिकारी, अधिकारी सगळेजण या रस्त्याने वाहतूक करत असतात, परंतु ह्या खड्ड्यातून जाण्याचा त्रास कोणालाच होत नाही आणि याच्यामध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला, शाळेतील विद्यार्थी, प्रत्येकाला याचा त्रास होत असतो आणि हा खड्ड्यांचा त्रास एवढा वाढलेला आहे की रोज या ठिकाणी अपघात होतात, मृत्यू होतात आणि म्हणूनच या ठिकाणी आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक वेगळं आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे आणि जर सहा सात दिवसामध्ये या ठिकाणी जर खड्डे भरले नाही तर या महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना या ठिकाणी आणून या खड्ड्यात बसून त्या ठिकाणी त्यांना आंघोळ घालण्यात येईल. विजय असो.
प्रदर्शन केलं आहे नॅशनल हायवेवर, काय
तुम्ही बघू शकता की दहिसर टोल नाका ते मीरा भाईंदरच्या मुख्य रस्त्यावरती जाणारा हा मोठा हायवे आहे, वेस्टर्न एक्सप्रेस म्हणतो आपण याला. परंतु इथे पावसामध्ये, दर पावसामध्ये पाऊस असो किंवा उन्हाळा असो, हिवाळा असो, खड्डे तरी असतातच आणि याच्यामध्ये लोकांचा, लाखो लोकांचा जीव जात आहे, रोज ॲक्सिडेंट होत आहेत, अनेकांचे हातपाय गमवावे लागते. तुम्ही घोडबंदरला बघितला, चार दिवसापूर्वी एका महिलेचा मृत्यू झाला ट्रक खाली येऊन. आणि या पावसामध्ये रात्री इकडे लाईट्स तर नाहीच आहेत, परंतु रात्री या ठिकाणी खड्डे पडलेत, अपघात अनेक होत आहेत, अनेकांचे जीव जात आहेत. परंतु या प्रशासनाला पी डब्ल्यू डीचे अधिकारी, एम एम डीचे अधिकारी असतील किंवा इकडचे दोन्ही मंत्री अनेक आमदार, गेल्या वर्षी या लोकांनी आंदोलन केलं होतं, बुट्टी गमेला वगैरे घेऊन, स्टड बाईक घेऊन केलं होतं. किंबहुना त्यांना हे विसर पडला असेल की आम्ही आता सत्तेत आलो आहोत, आमदारला आता मतं मिळालेत, आम्ही आता आमदारकी आम्हाला मिळाले आहे, त्याच्यामुळे हे विसरलेत. पण लोकांचा दिवसेंदिवस जीव जातोय, त्याच्यामध्ये अनेक अधिकारी रोज जात आहेत. मला असं वाटतं की रस्त्याचं काम इथं झालं पाहिजे आणि मला असं वाटतं की इकडच्या अधिकाऱ्यांचं किंवा आमदार किंवा यांचा जोपर्यंत घरचा व्यक्ती जात नाही तोपर्यंत यांना जाग येणार नाही की आपल्याला रस्ता बनवला पाहिजे आणि रस्ता हा झालाच पाहिजे. किती भ्रष्टाचार होतोय, लाखो करोड रुपयाचा भ्रष्टाचार रस्त्यामध्ये होतोय, पण रस्त्याची काय स्थिती आपल्याला सुधारायला मिळतच नाही आहे.
सरकार से मागणी काय आहे तुमची?
आमची हीच मागणी आहे की लवकरात लवकर या रस्त्याची परिस्थिती आपण सुधारावी, चांगले रस्ते द्यावे, जेणेकरून लोकांचं मृत्यू होणार नाही, लोकांना त्रास होणार नाही आहे.
तब्बल सव्वीस वर्षानंतर मुंबईत कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सैनिक फेडरेशन महाराष्ट्र संघटनेच्या पुढाकाराने हा कार्यक्रम अमर जवान शहीद स्मारकाजवळ पार पडला. यावेळी माजी सैनिक अधिकारी captain Sudhir Sawant, B M C अधिकारी आणि इतर माजी सैनिक उपस्थित होते. जय भीम आर्मीचे प्रमुख नितीन भाऊ मोरे यांनीही उपस्थित राहून शहीद जवानांना अभिवादन केले. मोरे यांनी जाहीर केले की माजी सैनिकांच्या हक्कासाठी भव्य आंदोलन लवकरच होणार आहे. या दिवशी सरकारकडून कोणताही अधिकृत कार्यक्रम आयोजित न केल्याची त्यांनी तीव्र नोंद घेतली.
शहीदांप्रती सरकारचं हे दुर्लक्ष अत्यंत दुर्दैवी आहे असा घणाघातही त्यांनी केला. माजी सैनिकांच्या प्रश्नांवर आता ठोस कृतींची गरज असल्याचेही मोरे यांनी सांगितले. तर उपस्थितांना राष्ट्रगीत, पुष्पांजली आणि श्रद्धांजली वाहून देशभक्तीचा जागर केला.
विजय कारगिल दिवसाच्या निमित्ताने आज जे एक्स सर्व्हिसमॅन आहेत आणि जय भीम आर्मी संघटना आहे त्यांच्या वतीने आज विजय कारगिल दिवस मुंबईमध्ये साजरे होत आहे आणि शहीदांना अभिवादन केले जात आहे. आपल्यासोबत एक सर्व्हिसमॅन आहेत, काय सांगाल या ठिकाणी विजय कारगिल दिवस साजरे केले जातो, शहीदांना विनम्र आदरांजली वाहिली जात आहे, तुम्ही सुद्धा जो तुमचा अनुभव आहे कसा व्यक्त कराल आणि अभिवादन कसे शब्दांमध्ये व्यक्त कराल?
या देशाच्या एकोणीसशे नव्याण्णव साली कारगिल युद्ध झालं, त्यानुसार आज सव्वीस वर्ष झालं कारगिलचा जो आहुती दिलेले जे सैनिकांचे जो आम्ही इथं या बी एम सी ऑफिसच्या इथं जे मुंबई शहरामध्ये कारगिल दिवस सैनिक फेडरेशन I S एलचे मार्फत आम्ही इथं सोहळा दरवर्षी आम्ही ह्याच ग मैदानामध्ये स्थापन करतो. तर आणि जे शहीद सैनिकांना आम्ही सर्व श्रद्धांजली इथं वाहतो आणि तशा पद्धतीने आम्ही सर्वांना मानवंदन करतो. अशा पद्धतीचा हा दरवर्षाचा कार्यक्रम आम्ही इथं राबवतो, याच्या पुढे आम्ही असा राबवत राहीन असे मी आपणास व्यक्त करतो. आणि
जे जे कारगिलचं युद्ध झालं त्या युद्धामध्ये आपण सुद्धा सहभागी होता का किंवा त्यावेळचे अनुभव काही आहेत का आपल्याकडे?
ज्या दिवशी ज्यावेळेस कारगिलचं युद्ध झालं तेव्हा मीही कारगिलच्या युद्धामध्ये सहभाग म्हणजे ऑपरेशन विजय हा एक म्हणजे एक असा ऑपरेशन विजय झालेला, त्या विजयामध्ये मीही होतो. पण मी राजस्थानच्या बॉर्डरवर साईडला आम्ही असल्याकारणाने तिथे आम्हाला तिथं आम्हाला तहदात करण्यासाठी आम्हाला ते आदेशाचं निर् झालेलं होतं. त्यामुळे आम्हाला सर्व परि परिपूर्ण आम्हाला कारगिल युद्धाचं अनुभव चांगल्या पद्धतीने आमचे बंधू, आमचे सैनिक बंधू हे शहीद असं कारगिल युद्धामध्ये तिथं होते, त्या त्यासाठी बरेच लोकांनी या कारगिल युद्धामध्ये सहभागी घेऊन बरेच शहीद झालेले आहेत. तरी आज आम्ही ह्या उद्देशाने इथं मानवंदनाचा कार्यक्रम आणि शहीदांना श्रद्धांजली वाहिलेली आहे.
जसं की चंदू जाधव जे मिलिटरी मॅन आहेत त्यांना निलंबित करण्यात आलं होतं, बडतर्फ सस्पेंड करण्यात आलं होतं, त्यांचं आझाद मैदानामध्ये कित्येक महिने आंदोलन होतं, त्याच्यानंतर पोलिसांनी त्यांना हुसकावून त्यांच्या गावी पाठवलं. तर असे चंदू जाधव सारखे जे मिलिटरी मॅन आहेत त्यांना न्याय देण्यासाठी एक सर्व्हिसमॅन संघटना काय काम करते किंवा करणार आहे का?
खरोखरच ह्या च च चंदूसह जे सैनिक आहेत ह्यांच्या विरुद्ध जे षडयंत्र झालं होतं त्याच्यावर आता हे सैनिक संघटना काहीतरी त्यांच्याविषयी काहीतरी म्हणजे त्यांना निर्दोष करण्यासाठी हे असं प्रकरण क करीत आहेत. धन्यवाद.
कारगिल युद्धामध्ये ऑपरेशन विजय हा नावाने केला गेला होता. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये कारगिल युद्धामध्ये माझी एटी फोर आर्मर्ड ही बटालियन राजस्थानच्या बिकानेरच्या फ्रंटवर होती. आम्ही आर्मर्डचे सोल्जर आहोत. आमच्याकडे रणगाडे असतात. आम्हाला दिलेली ड्युटी कारगिलच्या साईडला नसून कारगिलपासून जे राजस्थान गोवापर्यंत आपले सीमा आहे ते सर्व सैनिकांनी आपापली जबाबदारी पुरेपूर पार पार केली होती. त्याच्यातले फ्रंटवरती असलेले फर्स्ट आर्मर्ड डिव्हिजन त्याकालीन मध्ये एटी फोर आर्मर्डचे मी कार्यरत होतो. आमचे रणगाडे त्या टायमाला बिकानेरमध्ये होते.
सव्वीस वर्ष होत आहे हा जो विजय उत्सव आज साजरा करण्यात आला या ठिकाणी. आज तो विजय उत्सव साजरा करत असताना त्या सर्व शहीदांना ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान केले त्या सर्वांनी या ठिकाणी आठवण करण्यात आली. आज मी बघितलं की अख्ख्या महाराष्ट्रातून सर्व सैनिक आले होते. हे सर्व जरी खरं आहे तरी हा कार्यक्रम जो आहे हा कार्यक्रम सैनिक फेडरेशन महाराष्ट्र सुधीर सावंत साहेबांच्या नेतृत्वाखाली होत आहे. माझं म्हणणं असं आहे की हा कार्यक्रम शासनाने करावा, शासनाने पुढाकार घेतला पाहिजे, गव्हर्नमेंटने पुढाकार घेतला पाहिजे. अरे ज्याच्या भरोश्यावरती आपण सुरक्षित आहोत, ज्याच्या भरोश्यावरती आपण मंत्री होतो, मुख्यमंत्री होतो, राज्य चालवतो, देश चालवतो, असे जे सैनिक आहेत त्या लोकांचा सन्मान सत्कार करण्यासाठी शासनाने पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून लवकरात लवकर जय भीम आर्मीच्या वतीने आम्ही शासनाला, मुख्यमंत्र्याला या संदर्भात कळवणार आहे. दुसरं असं आहे की जे नेव्हीमध्ये, जे एअरफोर्समध्ये, जे मिलिटरीमध्ये असे सर्वे जे ज्यांना कॅज्युअलिटी झालेले आहेत असे एम एम आर डी रिजनमध्ये कमीत कमी दीडशे लोक आहेत ज्यांना अजून घरं नाहीत स्वतःचे, अशा सर्व लोकांच्या निवासाची व्यवस्था शासनाने करावी. त्या अनुषंगाने मुलुंडमध्ये एक जागा राखीव आहे, एक संस्था स्थापन झाली आहे घरांसंदर्भात, प्रपोज संस्था आहे आणि एक अठरा एकोणीस वर्षापासून ते संघर्ष करतायत आणि म्हणून त्या अनुषंगाने एक नऊशे हजार लोक या मुंबई शहरामध्ये, ठाणे, पालघरमधून लवकरात लवकर त्याची बैठक घेऊन आणि त्याचा पाठपुराठा करण्यासाठी मी दरेकर साहेबांना सांगितलं आहे. जय भीम आर्मीच्या वतीने लवकरात लवकर मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना भेटून या अनुषंगाने या सर्व गोष्टीला कसं काही एक मार्ग काढता येईल आणि लवकरात लवकर ते बघूया. एक आज बघितलं या सर्व सैनिकांची आणखी एक इच्छा होती की या ठिकाणी एक स्मारक, एक मेमोरियल उभं राहावं कारगिलचं, तर त्या अनुषंगाने देखील मिलिटरीमधील एक्स सर्व्हिसमॅन प्रयत्न करत आहेत, पण सामान्य नागरिकांनी देखील ती मांग केली पाहिजे. या अनुषंगाने सर्व पक्षातल्या लोकांना देखील भेटून ती मांग कशी पुढे रेटता येईल त्या ठिकाणी या आम्ही आता प्रयत्न करणार आहोत. चंदू भाऊंवरती जे झालं किंवा चंदू भाऊंनी मीडियामध्ये जे बोलले, चंदू भाऊ मांडणी करत असताना त्यांचे तानी तानी लेकरं जे आम्ही बघत होतो, हे सर्व बघितल्यावरती मन असं हळहळ होत होतो की ज्याच्या भरोश्यावरती आम्ही जगतो, सुरक्षित आहोत, तो भारतात परत आल्याच्या नंतर बॉर्डरवरून त्याला न्याय मिळण्यासाठी आझाद मैदानावरती त्यांना बसावं लागतं आहे आणि त्यांना हुसकून परत पाठवलं जातं आहे, त्यांना समजूत घालून परत पाठवलं जातं आहे. हा कुठेतरी फार मनाला असा दुःख देणारा हा विषय आहे आणि या विषयावरती मी काही ठराविक लोकांना बोललो आहे. याच विषयावरती आज सकाळी मी ब्रिगेडियर सुधीर सावंत साहेबांबरोबर सखोल चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की चंदूभाऊंना न्याय मिळाला पाहिजे, नाहीतर मला नाही वाटत की कोणती आई आपल्या लेकराला याच्यापुढे कोणत्याही navy, R air force, military कोणत्याही सर्व्हिसमध्ये अशा प्रकारच्या देशसेवेसाठी आपला लाल पाठवणार नाही. याची काळजी प्रत्येक अधिकाऱ्यांनी, शासन प्रशासनाने घेतली पाहिजे. एवढेच त्या शासन प्रशासनाकडे हात जोडून विनंती. धन्यवाद.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.